तब्बल पाच हजाराहून जास्त माता भगिनींनी या कॅम्पचा लाभ घेतलेला आहे. जी मॅमोग्राफी बाहेर बाजारामध्ये दोन हजार ते तीन हजार रुपयाला असते, ती मॅमोग्राफी आपण अवघ्या अडीचशे ते तीनशे रुपयात ती करून घेतो. तमाम shirur लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या माता भगिनींना विनंती आहे की आवर्जून. जय शिवराय. आजचा व्हिडिओ हा स्पेशल आहे, विशेषतः माता भगिनींसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण माता भगिनींची एक सवय असते, घरातला जर पुरुष आजारी पडला तर घरातली महिला त्याला बरं वाटावं म्हणून सर्वतोपरी प्रयत्न करते. घरातलं जर लहान मूल आजारी पडलं तर ती रात्र रात्र जागते. पण जेव्हा तिच्या आरोग्याची काळजी घेण्याची वेळ येते तेव्हा मात्र अनेकदा आजार गंभीर होईपर्यंत त्या आजाराला अंगावर काढण्याची एक सवय आपल्याला दिसून येते आणि मग आजार बळावतो. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा आजार हा गेल्या काही वर्षांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढलाय आणि तो म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर, अर्थात स्तनांचा कर्करोग, अर्थात स्तनांचा कर्करोग. ब्रेस्ट कॅन्सरच्या विषयी अनेक समज गैरसमज या पूर्वीच्या काळात होते, परंतु आता जर आपण पाहिलं तर कोणत्याही वयोगटामध्ये आपल्याला ब्रेस्ट कॅन्सरचे रुग्ण आढळून येतात. परंतु जर ब्रेस्ट कॅन्सरचं वेळेत निदान झालं आणि त्याच्यावर वेळेत उपचार झाले, ब्रेस्ट कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. आणि याच भावनेतून जगदंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या shirur लोकसभा मतदारसंघातील माता भगिनींसाठी आपण breast cancer awareness आणि screening कॅम्प्सचं आयोजन ठिकठिकाणी करतो आहोत. आतापर्यंत तब्बल पाच हजाराहून जास्त माता भगिनींनी या कॅम्पचा लाभ घेतलेला आहे. आमची संपूर्ण महिला डॉक्टर्स आणि महिला पॅरामेडिकल्सची टीम आपल्या सोसायटीत येऊन हा कॅम्प कंडक्ट करते आणि यामध्ये आपण सुरुवातीचा ब्रेस्ट कॅन्सर विषयीचा awareness, त्यानंतर त्याचं प्रायमरी screening, त्यातही जर काही सस्पेक्ट्स आढळले, त्यातही काही जर संशयास्पद रुग्ण जर आढळले तर त्यांची आपण मॅमोग्राफी सुद्धा करून घेतो. जी मॅमोग्राफी बाहेर बाजारामध्ये दोन हजार ते तीन हजार रुपयाला असते, ती मॅमोग्राफी आपण अवघ्या अडीचशे ते तीनशे रुपयात ती करून घेतो. आणि रिपोर्टसाठी सुद्धा तुम्हाला खेटे घालावे लागत नाही. रिपोर्ट सुद्धा तुम्हाला जागच्या जागी तुमच्या संपूर्ण चेकअपचे रिपोर्ट जागच्या जागी मिळतात. इतकंच नाही, जे रुग्ण आढळून येतील किंवा ज्यांना ब्रेस्ट कॅन्सरची लागण झाली असे रुग्ण जर आपल्याला आढळले तर सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्सकडून त्यांना मोफत सल्ला सुद्धा आपण. त्यामुळे माझी तमाम shirur लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या माता भगिनींना विनंती आहे की आवर्जून या कॅम्पचा लाभ घ्या, कारण तुम्ही खूप महत्त्वाचे आहात, तुमचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्या सोसायटीमध्ये हा कॅम्प कंडक्ट करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. आमची संपूर्ण महिला डॉक्टरची टीम येऊन आपल्या सोसायटीमध्ये हा कॅम्प कंडक्ट करेल. स्वतःची काळजी घ्या, आपल्या तब्येतीला जपा आणि लक्षात ठेवा, ब्रेस्ट कॅन्सरचं जर वेळेत निदान झालं आणि योग्य उपचार मिळाले तर ब्रेस्ट कॅन्सरला घाबरण्याची गरज नाही. आपल्याला त्याच्याशी लढायचंय, स्वतःला सुरक्षित ठेवायचं. जय शिवराय.
नमस्कार भगिनींनो, मी संयोगिता भावे.
आज आपण ब्रेस्ट कॅन्सर विषयी सगळीकडेच ऐकतो. मी स्वतः ब्रेस्ट कॅन्सर सर्व्हायव्हर आहे. योग्य वेळेला detection झालं, ट्रीटमेंट मिळाली आणि आता आज मी एक अतिशय नॉर्मल आयुष्य जगते. खरं तर मी कौतुक करीन खासदार डॉक्टर amolkolhe यांचं की त्यांनी ब्रेस्ट कॅन्सर चेकअपचं शिबिर आयोजित केलेलं आहे प्रत्येक सोसायटीमध्ये. तर मी तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करते की तुमचं स्वतःचं आयुष्य जर का तुम्हाला खरंच सुंदर करायचं असेल तर नक्की या शिबिराला भेट द्या, चेकअप करून घ्या. जर का लवकर detection झालं तर लवकर ट्रीटमेंट मिळेल आणि तुम्ही नॉर्मल आयुष्य जगू शकाल. Thank you so much.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
Thank you so much.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
Thank you so much. धन्यवाद.
Thank you. Doctor AmolKolhe यांनी जे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे त्याबद्दल सर्वात प्रथम त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
अमोल सरांना thank you ह्या ज्या कॅम्पसाठी.
amolkolhe यांनी फार छान अरेंजमेंट केलेली आहे, मला फार आवडलं.
सरांनी कॅम्प ठेवून आम्हाला बरीच मदत केली, त्यास त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
लेडीज के लिए ये सब चीज़ें बहुत ज़रूरी है एक सर्टेन एज के बाद. I am very very thankful to them. God bless them.
Kolhe सरांनी जे आरोग्य शिबिर आयोजित केले महिलांसाठी, ते महिलांसाठी खूप उपयुक्त आहे.
amolkolhe साहेबांनी असंच पुढे कार्य करत राहावं आणि असा प्रतिसाद त्यांना पुढेही भेटत राहील. ह्या उपक्रमासाठी त्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
Thank you so much.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
Thank you so much.
धन्यवाद. Thank you.